जय शिवराय बाबा. लई चिल मारायला आजकाल, टाइमपासवर timepass. करता येईल ना अभ्यास, त्यात काय एवढं. आता तर कुठं माझं बावीस आणि तेवीस चोवीस वय आहे ना, आता कुठं अभ्यास बिभ्यास करायचे दिवस असतात होय. असं वाटतंय तुला का तू करतोयस हे सगळं? जर करत असशील तर रात्रीचे दहा वाजले तर तू हा व्हिडिओ बघतोय, नीट ऐक. जर तुला असं वाटत असेल तर एकदा पंचवीसच्या पुढं जे आहेत ना त्यांची गाठ घे तू, जरा गाठ घेऊन ये. सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस त्यांना विचार एकदा, कारण मी विचारून आलोय स्वतः. त्यांचा एक्सपिरियन्स काय आहे भाई, पंधरा हजाराच्या जॉबसाठी आठ आठ तास अरे लोक मरतायत. मी जॉब करतायत म्हणणार नाही, कारण जॉब करणं वेगळं असतं. त्यांची जी सिच्युएशन आहे यार यार म्हणजे we can't express in word, शब्दात नाही सांगू शकत. पंधरा हजारासाठी काय काय करावं लागतं त्यांना. चार चार तासाचा प्रवास, वरून बोलणं खाणं वेगळंच, वरून फॅमिली प्रेशर वेगळंच, रिस्पॉन्सिबिलिटी वेगळी. पंधरा ते वीस हजार जॉबमध्ये. आणि भावा ही सगळी सिच्युएशन तू निर्माण करतोयस. तू आता जो timepass करतोय ना, हे सगळं पुढे हेच होणार आहे, हेच होणार आहे, हे ते लक्षात. तू एखाद्या लाईक मोठ्या त्याचं त्याची फॅमिली खूप मोठी आहे, त्याच्या संगतीत आहे, तो timepass करतोय म्हणून तू पण करतोय. भाई त्याचं वेगळं आहे, त्याची बापदादाची संपत्ती आहे, आपलं काय, आपलं काहीच नाही. आपलं जे काही ते तूच आहे, त्यामुळे तुला सगळं करावं लागणार आहे. मी एक मी एक सिच्युएशन सांगतो तुला, त्यानुसार तुला बघ म्हणजे करायचं की नाही आता तुझी तुझ तुझी इच्छा आहे ती, बरोबर आहे. मी जस्ट तिथं आलोय कशासाठी, तू माझा व्हिडिओ ओपन कशासाठी केला आहे, कुठंतरी तुला वाटलं यार कुठंतरी मी कमी पडतोय, मला केलं करणं खूप गरजेचं आहे, कुठंतरी माझा timepass खूप चालू आहे, त्यासाठी तू व्हिडिओवर क्लिक केलं ना. ऐक, दोन हजार बावीसमध्ये मी पुण्यात आलो होतो. दोन हजार बावीसमध्ये दोन हजार बावीसला पुण्यात आलो, कोर्स केला आणि कोर्स केल्यानंतर जॉबच्या शोधात होतो, जॉब पण लागला. पण मित्रा मी अपडाऊन करायचो हडपसरपासून शिवाजीनगर, एक दीड तासाचा रोड आहे, ट्रॅफिक लागलं दोन तास, अडीच बी तास, दोन तासाचे रोड भाई उभा राहून जायचो, उभा राहून जायचो एवढ्या लांब. येताना पण उभा राहून, येताना तर विषय संपला, कधी कधी जाताना जागा तर भेटेल, पण येताना तर भाई शक्यच नाही. आठ नऊच्या दरम्यान फुल ट्रॅफिक आणि फुल गर्दी हडपसर गाडीला. मित्रा उभा राहून दोन तास जाताना दोन तास येताना, त्याच्यामध्ये भाई मी म्हणजे टाईम वेस्ट केला नाही तो चार तास. माझ्या कानात हेडफोन असायचा आणि माझ्या मोबाईलमध्ये यूट्यूबवरती कॉन्सेप्ट असायचे, लर्निंग असायची, शिकायचो मी, नवीन नवीन गोष्टी शिकत होतो. पण हे का सांगतो मी नीट ऐक. मग आणि मला पगार किती होऊन माहिती आहे का, आठ हजार. मी डोक्यात विचार केला यार आपण गावाकडून आलो आहे, आठ हजाराच्या जॉबसाठी आलो आहे, काय होणार आहे आठ हजारमध्ये? आता तुम्ही मला सर वाढली असती की सॅलरी तुमची हळूहळू, आठ हजार सुरुवात आहे. पुन्हा एक सांगू, जर तू स्किल घेत नाही राहिला, सॅलरी नाही वाढत बरं का, अजिबात वाढत नाही. तू स्विच जरी टाकला, what skills you have, काय स्किल्स आहेत तुझ्याकडे स्विच टाकायला पाहिजे ना. सतत जो शिकत राहतो तो त्या ठिकाणी स्विच करतो, चांगला पगार घेतो. नाहीतर आठ हजाराचा तुला बारा हजार होईल, बाराचा पंधरा होईल, पंधराचा वीस, वीसचा पंचवीस, that's it. पाच वर्षात पंचवीस तीसपर्यंत जाशील. काय होतं पुण्यामध्ये पंचवीस तीसमध्ये? तुला वाटते लय झाली पगार बा पंचवीस तीस हजार, अरे चिल, लय लय झालं. आहे मित्रा, आठ हजाराची ती जॉब बघून बाई माझ्या डोक्यात विचार आला यार, म्हणले काय आहे, what is this life? He situation आपल्याला क्रिएट करायची का? दोन तास येताना जाताना दोन तास, चार तास उभारून प्रवास, मग घरी आल्यानंतर इरिटेशन, आणि त्यात मी घरी आल्यावर व्हिडिओ बनवायचो, घरी आल्यावर व्हिडिओ बनवायचो मी. काही जण म्हणले मला की यार कोण बनवतो व्हिडिओ घरी आल्यानंतर? मी बनवतो, आत्तासुद्धा बनवतो आहे जॉबहून आल्यावर. इरिटेशन होतं, थकवा असतो, पण तरी पण बनवतो. आणि I need to change the situation. मला सिच्युएशन चेंज करायची होती आणि मी केले पण. यार आठ हजाराची जॉब कोण करणार आहे? नाही. आणि त्यांनी स्वप्न आपली नाही पूर्ण होणार. आपली जाऊ द्या, आपल्या घरच्यांची बघा यार, संपलं त्यांना आता काम होत नाही, आपल्या आईला वडिलाला काम होत नाही आता. They are depend on you. Sir आम्ही देऊ की त्यांना दोन चार हजार? अरे हो, त्यांनी जेवढं कष्ट केले त्याचं आपल्याला यार रिझल्ट त्यांना द्यायचा आहे, आउटपुट द्यायचं आहे, त्यांची स्वप्न पूर्ण करायचे आहेत आपल्याला. हे सोड ना, त्यांना कार गाडीत बसायचं स्वप्न असेल त्यांचं, त्यांना विमानात बसायचं स्वप्न असेल, खूप खूप सारी स्वप्न असतात यार प्रत्येकाचे, पूर्ण करा. हे कधी होतील? स्वतःचं घर पाहिजे, कधी होईल हे? जेव्हा तू एक्स्ट्रा एफर्ट्स घेतील. आठ तासाचा जॉब, चार तासाचा प्रवास, मग घरी आल्यावर video, this is called extra efforts. म्हणजे माझ्या तर बाबतीत मला वाटतंय, आणखीन मला वेगळी डेफिनेशन माहीत नाही. तो जर भाई फक्त कॉलेज करतोय, अरे सर लय झालं कॉलेज, आठ तास कॉलेज करून थकवा येतो, आला की झोपतो, खातो पितो, फिरायला जातो. This is not making sense. In future तुला याचा खूप मोठा पश्चाताप होणार आहे, खूप मोठा, भयानक. आणि हे तू विचार, तुझे करतोय आता सध्या टाइमपास, पंचवीसच्या पुढचे आपले सहज त्यांना भेटायचं, काय चालू आहे म्हणायचं. त्यांना रिग्रेट होत आहे, टाइमपास केलेल्याचं रिग्रेट होत आहे, लय टाइमपास केला. पण आत्ता ते दिवस आहेत की त्यांना वीस आणि पंचवीस हजार कुठेतरी जॉब करायला लागतंय, कोणाच्या तर हाताखाली काम करावं लागतंय, कारण ते स्वतः त्यांनी सिच्युएशन ते निर्माण केले. Why I am talking with you? कारण तू त्या एजमध्ये आहे जिथं तू स्वतःची सिच्युएशन चेंज करू शकतो. आपली आपल्यालाच करायची सिच्युएशन चेंज. कोण येणार आहे? कोणी येत नसतं. स्वार्थी दुनिया.
निस्वार्थी फक्त आपल्या आईवडील आहेत, बाकी सगळी दुनिया स्वार्थी आहे. हे क्लिअर आहे तुला? त्याच्यामुळे उठ आता. Timepass बेपास करून काही होणार नाही, काही होणार नाही. आणि एक गोष्ट सांगू, एक्स्ट्रा एफर्टशिवाय तर शक्यच नाही तू वेगळं काय करायचं, अजिबात नाही. कारण प्रत्येकजण वीस हजारात जॉब करतो, तू पण तेच करणार, तेच करणार, सिम्पल आहे. पण तुला जर वेगळं काय करायचं असेल तर लोक काय करतात त्याच्यापेक्षा वेगळं तू केलं पाहिजे. प्रत्येकजण आठ तासात जॉब करतोय, घरी येतोय, खातून पितो. तू काय करतो घरी आल्यावर? एक्स्ट्रा एफर्ट्स घेतो का? It is matter buddy. Extra skill काय घेतोय तू? हे जर करत असशील नक्की बाई दिवस बदलणार, तुझं सिच्युएशन चेंज होणार आणि तू त्या युनिक बनणार पर्सनॅलिटी सगळ्यामध्ये. आणि what I did, तेच मी केलं आहे, तेच मी केले भाऊ. That's why I am talking with you. दोन हजार बावीसमध्ये आठ हजार कमवणारा माणूस आता भाई त्याच्या टेन एक्समध्ये अर्निंग जाते माझी. Why? Reason is that change the situation. ते सिच्युएशन बघितली आणि यार ठरवलं यार नाही यार चेंज करायचं. रात्रीचा दिवस करेल पण नाही, I don't want to do the job. आठ हजाराचा job, no, I want to change that. आणि सिच्युएशन चेंज करायची धमक तेव्हाच येते ज्यावेळेस मेहनत मेहनतीची जोड आपल्यासोबत असते. मेहनत करायची आपल्याकडे म्हणजे हिंमत असते, त्यावेळेस हे सगळं होतं आहे भाऊ, नाहीतर नाही होत. आता सगळे जे करतायत तेच तू केलं, काय फरक होणार आहे त्यांच्यात आणि तुझ्यात? You need to become unique. त्यासाठी एक्स्ट्रा एफर्ट्स घे. स्वतःसाठी जरी नाही घेतले, एकदा आईवडिलांकडे बघ, त्यांच्यासाठी घे. एव्हरीथिंग जे काय करायचं त्यांच्यासाठी करायचं, त्यांना खुश ठेवायचं, त्यांच्या चेहऱ्यावर समाधान बघायचं. हे जर लक्षात ठेवलं तू, अरे भाई तुला जॉब लागला, चांगले पैसे कमवले, त्यांच्या चेहऱ्यावर खुशी आहे, आनंद आहे. माझा पोरगा माझी पोरगी एवढे कमवते, सुखी आहे. पण जर तू तुझ्या लाईफमध्ये खूप साऱ्या अडचणींचा सामना फेस करत असशील, घरच्यांना काय वाटेल रे? नाही सुखी राहणार ते, नाही राहणार. त्याच्यामुळे मित्रा बदलायची ना सिच्युएशन, उठ, कामाला लाग. त्याशिवाय काही होणार नाही. कामाला लागावं लागणार आहे, एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यावे लागणार आहेत. प्रत्येकजण दोन तास अभ्यास करतोय, तू एक्स्ट्रा काय करतोय? एक्स्ट्रा रे बाबा, एक्स्ट्रा is very important. पण दुनिया जी करते तेच गरज बसलं ना काय होत नाही, आपल्याला वेगळं काहीतरी करावं लागतं. ठीक आहे, I think तुझ्या डोक्यात फिट बसले, मग कामाला लाग. Timepass नावाची गोष्ट सोडून दे, काही भलं होणार नाही. ठीक आहे, okay, that's it for the today video. Share कर तुझ्या मित्राला जो timepass करतोय त्याला, बघ म्हणावं जरा चेंज होता आलं तर हो. शेवटी मी सांगण्यात सांगेल यार, शेवटी व्हायचं की नाही ते तुमच्यावर डिपेंड आहे, तुमच्या माइंडवरती डिपेंड. बट I think माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवरती फॉलो करा मला aadiandjava. Thank you.